Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण matki बटाट्याची टिफिनसाठी sukhi bhaji बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, ही मी घरीच matkiला मोड आणून घेतलेले आहेत. ही एक बाऊल matki आणि 2 बटाटे असे छान चिरून घेतलेत, अशा मोठ्या फोडी करून घेतल्या आणि पाण्यामध्ये ठेवलेत. वाटणाचं साहित्य, हे सुकं खोबऱ्याचा किस, लसूण, आलं आणि कोथिंबीर आपण हे कुटून घेणार आहोत. 2 कांदे चिरलेले, 2 टोमॅटो चिरलेले. त्यासाठी टाकण्यासाठी मसाला, कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद आणि आपलं लाल तिखट. चला तर मग आता आपण matkiची sukhi bhaji बनवूया. खलबत्त्यामध्ये आता आपण आलं आणि लसूण या अगोदर कुटून घेऊ आपण. आता आपण खोबरं, आलं लसूण कुटून घेतलं. आता खोबरं किसलेलं खोबरं कच्चंच घेतलेलं आहे आपण. आता हे पण छान कुटून घेऊ आपण. आता ही थोडी कोथिंबीर पण यात कुटून घेऊ. म्हणजे आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आपण हे छान खलबत्त्यात कुटून घ्यायचं. हे बघा, आता आपण कढईमध्ये तेल टाकलंय, त्यात आपण राई टाकून घेऊ, थोडंसं जिरं, थोडासा हिंग, बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा थोडासा परतवून घ्यायचा. आता आपण हे कुटून घेतलेलं खोबरं, आलं, लसूणचं सर्व हे साहित्य आपण छान परतवून घेऊ. हे त्या लसणाचा, आल्याचा आपण कच्चेपणा घालवू. आता छान खोबरं वगैरे छान परतवून झालेलं आहे. आता आपण लाल टोमॅटो, 2 टोमॅटो मी चिरून घेतले बारीक. ही टिफिनसाठी बनवतोय आपण sukhi bhaji डब्यासाठी.
आता आपण त्यात मसाले परतवून घेऊ. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद आणि धनेपूड. आता हे मसाले आपण छान अगोदर परतवून घेऊ. हे बघा, आपण मसाला कसा छान परतवून घेतला, बघा कसं छान तेल सुटतंय. आता आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली matki, आता ही matki छान मसाल्यावर चांगली परतवून घ्यायची. आता आपण हे पाण्यामध्ये ठेवलेले होते बटाटे, आपण हे बटाटे पण टाकू. 5 मिनिटं आपण मसाल्यावर चांगली matki परतवून घेतली, matki आणि batata. आता आपण 5 मिनिटं झाकण ठेवू त्याचं आणि गॅस कमी करायचा. आता बघा 5 मिनिटानंतर आपण हे बघा अशी छान दणदणीत वाफ आली आहे. अशी चांगली वाफेवर परतवून घ्यायची ती मसाल्यावर, म्हणजे चांगली भाजून पण निघते आणि चवीला पण छान लागते. पाणी टाकायची घाई करायची नाही. आता आपण छान परतवून घेतली. आता ताटावर आपण पाणी ठेवू, थंड पाणी नाही टाकायचं भाजीमध्ये. 1 वाटी पाणी टाकू आपण शिजण्यापुरता. आता हे पाणी गरम झालं की नंतर मग आपण भाजीत टाकू. हे बघा, आता हे पाणी पण गरम झाले ताटावरचं. आता matki शिजण्यापुरताच घातलेलं आहे आपण हे. आता हे आपण पाणी टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. आता एवढ्या पाण्यातच ती matki आणि batata छान शिजून निघेल. आता आपण परत 5 ते 10 मिनटं आपण झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजवून घेऊ. आता गॅस आपण थोडा कमी करायचा आणि 5 ते 10 मिनटं भाजी आपण शिजवून घेऊ.
चला आता आपण बघूया. हे बघा, पाणी पण भाजीतलं आटलेलं आहे. भाजी शिजली का बघू आपण आत. हे बघा, भाजी पण छान शिजली आहे, matki पण छान शिजली. आता आपण मीठ घालून घेऊ. मीठ केव्हाही शेवटी घालायचं, म्हणजे भाजी पण लवकर शिजते. चवीप्रमाणे मीठ. आता आपण आपली भाजी झालेलीच आहे, आपण फक्त आता 2 मिनटं जरा परतवून घेऊ आणि मग मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा, तयार झाली आपली matki batata भाजी टिफिनसाठी. तर बघा, अशा या माझ्या सोप्या पद्धतीने matki बटाट्याची भाजी बनवून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा. Thank you.